नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे यांची आकडेवारी वीस गेल्यामुळं आज जल्लोष आहे. अजितदादा एकच
थांबा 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 थांबा.
विधिमंडळातील आमच्या सहकाऱ्यांनी या राज्याचे प्रमुख नेते, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादांवरती विश्वास ठेवून दोन्ही उमेदवारांना पहिल्याच पसंतीतली तेवीस पेक्षा अधिक मतदान देऊन दोन्ही उमेदवार हे विजयी केले आहेत.
खाली रे.
आमच्या विधिमंडळातील सर्व सहकाऱ्यांचे आभार.
अरे मोबाईल आहे रे आगे.
आदरणीय दादांवरती जो विधिमंडळातील सहकार्यांनी ठेवला त्या सर्व
मोबाईल आहे माझ्या पुढे. मेरा आगे मोबाईल है यार, मेरे फ्रेम में आ रहा है.
पहिल्याच पसंतीतले तेवीस आणि चोवीस.
कुमार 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 बाट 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 थोडा झूम करना.
धन्यवाद. तुम्हाला महाविकास आघाडीची मदत झाली आहे का?
अरे पीछे मोबाईल है नीचे यार.
आहे आणि जवळपास त्यांचे सहकारी सोडून त्यांना निघून गेले.
कुमार कुमार थोडा खालती ये ना.
या महाविकास आघाडीमध्ये कोणी मदत केली? काँग्रेस का शरद पवार गट?
आम्ही नाही सांगणार आता.
कोणी मदत केली?
अदृश्य शक्ती कोणती होती? अदृश्य शक्ती.
अदृश्य शक्ती कोणाची आहे?
दृश्य शक्तीने कामाची शक्ती या ठिकाणी आज
भविष्य काळात अदृश्य शक्ती अनेक समोर आपल्याला दादा सोबत दिसतील.
चला चला, ठीक आहे ठीक आहे
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ए चला रे. शेळके साहेब पोडियमवर पोडियमवर या, पोडियमवर या, पोडियमवर या. शेळके साहेब पोडियमवर या. ए, चल रे.
कोण आहे उमेदवार आहे?
हो. अरे उमेदवार नाहीये, येऊ द्या येऊ द्या.
उमेदवार उंबरठ्यावर आहेत, मात्र
उंबरठ्यावरती नाही, तो उंबरठा ओलांडलाय.
पण शिवसेने
उंबरठा ओलांडून आम्ही चार पावलं आत गेलो.
पण शिवसेनेचे उमेदवार कुठे त्यांना अद्याप आकडा जो आहे तो गाठता येत नाहीये, त्यांना मतदान कमी झाले.
तेवीस प्लस
वन चोवीस, तेवीस चोवीस.
तेवीस चोवीस, यस यस.
अदृश्य शक्ती कोणती होती ज्या ज्यामुळे महायुतीला म- मदत मिळाली?
अशा खूप अदृश्य शक्ती आहेत की नेहमीच आम्हाला मदत करत राहतील पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा. आपल्याला तर नक्कीच उद्याच्या भवितव्यामध्ये अनुभवायला मिळेल. ही विधानसभेच्या निवडणुकीची एक झलक होती, ती या निमित्ताने आम्ही महायुतीने पार करून दाखवलेली आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून वारंवार सांगितलं जात होतं की आमच्या संपर्कात आमदार आहेत, ते आम्हालाच मतदान
प्रत्येकाला आपली जागा आमदारांनी दाखवून दिलेली आहे. जो आभास निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांची जागा नक्कीच त्या ठिकाणी दाखवलेली आहे. मला माझ्या आमदारांचा प्रचंड अभिमान आहे, प्रचंड अभिमान आहे, दादांचा अभिमान आहे आणि माझ्या सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांचाही अभिमान आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन जी आम्हाला मतं मिळाली त्यांच्याही बद्दलचा मनापासूनचा आभार आणि ऋण या निमित्ताने मी व्यक्त करतो. येस.
दादा दादा है, दादा दादा है.
नेमकं दादांनी
ये तो जीप हमारे के बीच बहुत सारी बड़ी हो गई है. सारे लोग कहते थे, कहीं ने आज भाषा भी की थी, गरजेल तो पडेल काय, गरजे पडेल काय. आता असं आहे की या सगळ्या जे काय असतात ना, त्याला योग्य उत्तरं योग्य वेळेला त्या ठिकाणी मिळत असतात. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या दाखवून दिलं. मी खरंच माझ्या आम- आमदारांचा अतिशय मनापासून या ठिकाणी अभिमान व्यक्त करतोय.
जयंत पाटील यांना वारंवार मित्रत्वाच्या नात्याने निवडून येताना पाहायला मिळत होतं, मात्र आता त्यांना आठच मतं मिळालेली आहेत.
धन्यवाद. नक्कीच मिळतील. बघा, अजून अजून संपायचं आहे ना, होतील होतील. Let us wait for some time. Thank you.